मोस्ट कॉमन क्वेश्चन्स म्हणजे नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे की SIP म्हणजे काय? जेव्हाही मला कधी फोन येतो तर सगळ्यात पहिला प्रश्न असतो, मॅम तुमची रील बघितली होती पण SIP म्हणजे काय थोडं सांगा ब्रीफमध्ये. तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. सगळ्यात पहिले हे समजून घ्या की ही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट असते. याचे रिटर्न्स डेफिनेटली मार्केटवर डिपेंड आहे, पण शेअर मार्केट आणि शेअर मार्केटमध्ये जे आपण ट्रेडिंग करतो त्यात आणि म्युच्युअल फंडमध्ये एक मेजर डिफरन्स आहे. तर मेजर डिफरन्स म्हणजे काय, जेव्हा आपण शेअर ट्रेडिंग करतो तेव्हा आपण एका इंडिव्हिज्युअल कंपनीचा स्टॉक खरेदी करतो आणि तो स्टॉक जर ती कंपनीची ग्रोथ डिग्रोथ झाली तर मग आपली सुद्धा पैशांची डिग्रोथ होते, म्हणजे पैसे कमी होतात. पण म्युच्युअल फंडमध्ये असं नसतं. म्युच्युअल फंडमध्ये ॲक्च्युली 30 कंपनीज किंवा 50 कंपनीज किंवा 100 कंपनीजचे स्टॉक्स एकत्र केल्या जातात आणि ते एकत्रीकरण करून त्याचा एक फंड क्रिएट केला जातो. आणि मग अशा वेळेला एकाच वेळेला 30च्या 30 कंपनीज डाऊन जाणार का? नाही, तर कदाचित त्यातल्या काही कंपनीज अप राहणार, काही कंपनीज डाऊन. त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज रिटर्न्स मिळत असतो आणि आपलं सेफर वेमध्ये इन्व्हेस्टमेंट होते म्युच्युअल फंडमध्ये. त्यामुळे म्युच्युअल फंडला सगळ्यात पहिले प्रायोरिटी द्या. शेअर ट्रेडिंगमध्ये कधीही प्रेफरन्स देऊ नका. येस, डायव्हर्सिफाईड राहिला पाहिजे आपला पोर्टफोलिओ, बट तुम्हाला शेअरचं नॉलेज नाही आहे, त्यामुळे एक्सपर्टच्या ॲडवाईजने नेहमी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे. आणि तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड कसा ठेवायचा आहे हे ॲडवायझरला सगळ्यात चांगल्याने माहिती असतं. बऱ्याचदा काय होतं की आपण कुठले तरी ग्रो किंवा दुसऱ्या कुठल्याही थर्ड पार्टी ॲपवरनं SIP start करतो, बट हे आपल्यासाठी फारसं बेनिफिशियल नसतं ॲक्च्युली. याच्यामागे कारणं आहेत. काय कारणं आहेत? एकतर आपल्याला माहिती नसतं, बऱ्याच लोकांचा मल्टी कॅप रिपीट होऊन जातो, स्मॉल कॅप रिपीट होऊन जातो, डायव्हर्सिफिकेशन प्रॉपरच होत नाही, है ना. तर काय होतं की मिळायला हवे तसे रिटर्न मिळत नाही. तर तुम्ही स्वतःच्या मनाने काहीतरी करण्याऐवजी जर आपण ॲडवायझरच्या सल्ल्याने गोष्टी केल्यात तर रिटर्न कदाचित आपल्याला जास्ती मिळू शकतात. आणि ॲडवायझर तुम्हाला नेहमी तुमच्या फ्युचर गोल्सनुसार प्लॅन करून देतो की तुमचं फ्युचर गोल्सनुसार तुम्ही कसं प्लॅन करायला हवं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा आज जरी 10 किंवा 15 हजाराच्या SIPचं बजेट नसेल तर आम्ही त्यांना व्यवस्थित प्लॅन करून देतो की यस, आपल्याला जर 2 किंवा 3 करोड 20 वर्षांनंतर बनवायचे आहेत, पण आता रिसेंट बजेट जर आपलं एवढं नाही आहे तर आपण एवढ्याने स्टार्ट करू, त्याला एवढ्याने स्टेपअप करू किंवा मग मध्ये मध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करून त्याला कसं बेनिफिशियल करता येईल, असं सगळं गायडन्स आम्ही तुम्हाला देत असतो की पोर्टफोलिओ टोटल कसा बनवायचा, आणि हे खूप महत्त्वाचं आहे. तसंच आमचा अगदी वॉच असतो की कुठला फंड कसा ग्रो होतो आहे किंवा कुठल्या फंडला कधी स्विचिंग करायचं आहे. तर या सगळे गायडन्ससाठी ना ॲडवायझर नक्की हवा, कारण तुमच्या प्रत्येक गोलला तुमचा ॲडवायझर तुमच्यासोबत असतो, हा ना. तर ॲडवायझर असला ना की डायरेक्शन अगदी योग्य मिळतं.
अदरवाईज काय होतं, डेस्टिनेशनच माहिती नसतं आणि आपण फक्त रस्त्याने भटकतच असतो. तर तुम्हाला जर असं भटकत राहायचं नाही आहे, तुम्हाला एक चांगल्या वेने जायचं आहे, एक व्यवस्थित मार्गाने जाऊन तुमच्या डेस्टिनेशनला पोहोचायचं आहे, तर ॲडवायझर हा हवाच. दस ॲडवायझर सांगते त्या ॲपवरून करा, ॲपवरूनच होतं इन्व्हेस्टमेंट. ॲडवायझरसुद्धा तुम्हाला ॲपवरूनच सजेस्ट करतात. जसं आम्ही फंड्स बाजार किंवा ॲसेट प्लस या दोन ॲपवर काम करतो, तसंच तुम्हाला हे ॲप अगदी व्हेरीफाईड आहेत, अगदी चांगले आहेत. जसं ग्रो ॲप म्हटलं की आपण काय करतो, ग्रो ॲपवरून इन्व्हेस्टमेंट करतो आणि मग तिथे जे टॉप म्युच्युअल फंड शो होतात तिथे कुणीही ॲडवाईस देत नाही आपल्याला की तुम्ही हे करा ते करा, इतके करोड जमवा, तितक्या करोडची तुम्हाला आवश्यकता राहील, असं कुणीही ॲडवाईस देत नाही. आपण फक्त इन्व्हेस्ट करतो काय बघून, टॉप म्युच्युअल फंड्स तर इथेही दिसत आहेत ना, नॉलेज इथेही मिळतो आहे, मग त्या अकॉर्डिंगली आपण स्टार्ट करतो. पण होतं काय माहिती आहे का, ते फक्त टॉप म्युच्युअल फंड्समध्ये तेच म्युच्युअल फंड शो करतात ज्याच्यावर त्यांना ब्रोकिंग चार्ज जास्ती मिळतो किंवा ज्याच्यावर त्यांना कमिशन जास्ती मिळतं, बरोबर. तर जेव्हा आपण फंड बघतो तर आपण काय बघतो की या पर्टिक्युलर फंडने 3 वर्षात 5 वर्षात एकदम हायेस्ट रिटर्न दिलेले आहेत, 40%, 35%. पण रिटर्न्स बघून फंड सिलेक्शन नसतो होत. फंड सिलेक्शन होत असतो त्यात कुठल्या कंपनीचे स्टॉक्स लागलेले आहेत, त्यात कुठल्या कंपनीचे होल्डिंग्स आहेत, हे महत्त्वाचं असते. आणि या सगळ्यांचा अभ्यास ॲडवायझरचा जास्ती असतो. त्यामुळे रिटर्न्स पास्ट परफॉर्मन्सवर फ्युचर बिलकुलही डिपेंड करत नाही. फ्युचर डिपेंड करतं कुठल्या कंपनीजमध्ये ते होल्डिंग्स लागलेले आहेत, कुठल्या कंपनीजमध्ये ते पैसे लागलेले आहेत, ते इम्पॉर्टंट आहे. आणि या सगळ्यांचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला फंड सिलेक्शन करून देत असतो. त्यामुळे फंडची काळजी करण्याची आवश्यकता नसते. योग्य ते फंड ॲडवायझरच निवडून देऊ शकतो. स्वतःच्या मनाने काहीतरी करायला जाऊ नका, कारण जेव्हाही आपल्याला आजार पण येतं तर आपण ऑब्वियस आहे की आपण डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेतो. जेव्हा आपण स्वतः ट्रीटमेंट घ्यायला जातो, सकाळी औषध घ्या, थोड्या वेळ बरं वाटतं, संध्याकाळी पुन्हा ताप येतो. पण जर आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर आपल्याला अँटीबायोटिक्स देतात त्यासोबत, आणि त्यामुळे लगेच ताबडतोब आपली तब्येत ठीक होते. तर ॲडवायझरचं कामसुद्धा तुमच्या डॉक्टरसारखंच असतं. जसं हेल्थकरिता डॉक्टर आहे, तसंच फायनान्शियल फिटनेसकरिता financial Advisor हा महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या आणि या गोष्टी फॉलोसुद्धा करा. आता आपला टॉपिक होता SIP म्हणजे काय. तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, जे म्युच्युअल फंडमध्ये असतं आणि त्याबद्दल आपली एकदम शुअरिटी झाली आहे की हे सेफर वेनी का असतं, करेक्ट. तर म्युच्युअल फंडमध्ये फ्लेक्झिबिलिटी, टोटल फ्लेक्झिबिलिटी असते. बघा, जेव्हा आम्ही व्हिडिओज पोस्ट करतो ना, बऱ्याच व्हिडिओजवर माझ्या कमेंट आहेत, एवढे वर्ष कोण जगणार, आजमध्ये जगायचं, आज एन्जॉय करून घ्यायचं. हो, सगळं मान्य आहे, आज एन्जॉय करायचं, पण 50-30-20 बजेटिंग रूल जो आम्ही सांगतो आहे त्या अकॉर्डिंगली 50% एवढा घर खर्च करा, 30% तुम्ही अख्खा एन्जॉयमेंट करा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण कमीत कमी 20% एवढं तरी आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून केलं पाहिजे, कारण फ्युचरचे गोल्सही तसेच असणार आहेत आपले. महागाई देखील 8% दरवर्षी वाढ होते आहे आणि 8% जर महागाई वाढ होत आहे तर त्या अकॉर्डिंगली आज जो 50,000 रुपये पगार आहे इथून 15 ते 20 वर्षात 2.5 लाख रुपये मंथली रिक्वायरमेंट असणार आहे. तर या सगळ्यांचा विचार करणं देखील तेवढंच आवश्यक आहे. म्हणजे रिटायरमेंट म्हणा, चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग म्हणा, जिथे आज 10-20 लाख रुपये लागत आहेत तिथे उद्या करोडोच्या घरांमध्ये पैसे लागणार आहेत. तर या सगळ्यांचा विचार करणं देखील तेवढंच आवश्यक आहे. तर SIP करून आपण आपले प्रत्येक गोल्स अचीव्ह करू शकतो, प्रत्येक गोल्सपर्यंत आपण इझिली पोहोचू शकतो. नाहीतर काय होतं की आज आपण 1 लाख रुपये वार्षिक लावतोय मुलांना आणि मुलं मोठे झाल्यानंतर आपण त्यांना शिकवूच शकलो नाहीत, तर आज एवढं CBSE पॅटर्नच्या स्कूलमध्ये टाकण्याचा अर्थ काय होतो? हे फ्लेक्झिबल, तुम्हाला हवे तेव्हा विड्रॉल करता येतात, पाहिजे तेवढे वर्ष इन्व्हेस्ट करता येतात, यामध्ये कुठल्याही प्रकारचा लॉकिंग पिरियड नसतो. हेच सगळ्यात चांगलं बेनिफिट आहे आणि हेच लोकांना कळत नाही, बरोबर? कारण लॉकिंग नसल्यामुळे टोटल फ्लेक्झिबिलिटी आहे. पण यात एक हेही आहे की जितकं जास्ती इन्व्हेस्टेड तुम्ही यामध्ये राहाल तितका तुमचा फायदा जास्ती आहे. तर जितकं लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टेड राहू तितका कंपाऊंडिंगचा आपल्याला फायदा घेता येतो, कारण कंपाऊंडिंग इंटरेस्ट असतो म्युच्युअल फंडमध्ये. म्हणजेच काय की सिम्पल इंटरेस्ट कसा असतो, फक्त प्रिन्सिपल अमाऊंटवर इंटरेस्ट क्रिएट होत जातो दरवेळेला, पण कंपाऊंडिंग इंटरेस्ट तसा नसतो. कंपाऊंडिंग इंटरेस्ट हा principal amount plus total interest gain, हे टोटल अमाऊंट जी झालेली असते त्या टोटल अमाऊंटवर दरवेळेला पैसा वाढतो. तर कंपाऊंडिंग इंटरेस्टचा बेनिफिट जास्ती आहे मित्रांनो, त्यामुळे SIP हा खूप बेनिफिशियल प्रॉडक्ट आहे. तर तुम्हाला जर तुमच्याकरिता SIP solution हवे असतील तर नक्की मला संपर्क साधा आणि माझ्या थ्रू SIP करायची असेल तरच मला संपर्क साधा. धन्यवाद.